कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील जुन्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटात तीस एप्रिल रोजी एक अज्ञात मृतदेह सापडल्याची घटना समोर आली होती. पोलादपूर पोलिसांनी तांत्रिक व मानवी गुप्त माहितीच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवत तातडीने अक्षय जाधव या एका संशयित आरोपीस अटक केली. पुढील तपासामध्ये या खुनामध्ये मुख्य दोन आरोपींचा सहभाग उघडकीस आला. हे दोघे आरोपी तब्बल दोन महिन्यांपासून फरार होते आणि आपली ओळख लपवत कर्नाटकमधील सीमा भागात लपून राहत होते. तरी पोलादपूर पोलिसांच्या अथक प्रयत्नांमुळे व मानवी गुप्त माहितीच्या आधारे त्या दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये वंदना दादासाहेब पुणेकर वय वर्ष छत्तीस, मोहन पांडुरंग सोनार वय वर्ष चोपन्न या दोघांविरुद्ध पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. मयत सुनील हासे आणि आरोपी वंदना पुणेकर यांची ओळख चिपळूण येथे एका प्रवासादरम्यान झाली होती. पुढे या ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. वंदना पुणेकर व मोहन सोनार यांनी मयत व्यक्ती यांच्याकडे पैशांची मागणी केली. मात्र ही मागणी पूर्ण न केल्याच्या रागात झोपेच्या गोळ्या देऊन सदरील व्यक्तीचा काटा आरोपींनी काढलाय व रात्रीच्या अंधारात मृतदेह गोणीत भरून कशेडी घाटातील जंगल भागात फेकून दिला. मात्र या गुन्ह्याचा तपास पोलादपूर पोलिसांनी यशस्वीरित्या लावला असून याबद्दलची अधिक माहिती दिली आहे ती पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांनी.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रोहिदास रावडे, पोलादपूर पोलीस स्टेशन, रायगड. अ, मे महिन्यामध्ये अ, जुन्या कशेडी घाटात पुणे मुंबई महामार्गावर अ, एक अ, अनोळखी मृतदेह पोलिसांना मिळून आला होता. त्या मृतदेहाच्या आजूबाजूला पोलिसांनी शोध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अ, वोटर I D आणि एक अ, आधार कार्ड पोलिसांना मिळून आलं होतं, ड्रायव्हिंग लायसन्स एक मिळून आलं होतं. तर त्याद्वारे त्या व्यक्तीचा आपण शोध घेतला असता तर सदरचा व्यक्ती हा अहमदनगर इथला मूळचा राहणारा होता व तो सध्या रत्नागिरी येथे कामाला असल्याचे कळालं होतं. तर रत्नागिरी पोलिसांनी सदरबाबत मिसिंग यापूर्वीच दाखल केली होती. मिसिंग वरून मग स्थानिक रत्नागिरी पोलिसांना आम्ही अ, संपर्क साधला, मग त्या सं मृताच्या नातेवाईकांना संपर्क साधला व त्यांनी येऊन ती बॉडी ओळखली. सुनील हासे असं मयत व्यक्तीचं नाव आहे, चोपन्न वर्ष वय होतं, राहणार अंबड, अ, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा, अ, इथला तो मूळचा राहणारा होता. तर तो रत्नागिरीमध्ये एम I D C आहे, आलो अलोरे शिरगाव अ, या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्या ठिकाणी तो ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. तर त्याची साधारण अ, मा एप्रिल महिन्यामध्ये एका महिलेसोबत ओळख झाली होती. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने चिपळूणचा तो जो चौक आहे त्या चौकामध्ये लिफ्ट देण्याच्या बहाण्याने एका महिलेसोबत ओळख झाली होती. त्या ओळखीचं रूपांतर पुढे अ, त्यांच्यामध्ये अ, जवळीक आली दोघांमध्ये आणि सुनील हासे हा त्याच्या कुटुंबाला सोडून इकडे चिपळूणला एकटा राहत असल्याने व त्याच्याकडे एक फोर व्हीलर गाडी आहे आणि चांगले पैसे कमवतोय असं झाले व बघितल्याने त्या महिलेने त्याला थोडं प्रेमामध्ये गुंतवलं होतं व याच्यामध्ये गुं प्रेमामध्ये गुंतवून त्याची गाडी आणि त्याचे पैसे लुबाडण्यासाठी त्याला त्या महिलेने, तिचं नाव वंदना पुणेकर आहे व तिचा जोडीदार मोहन सोनार व अजून एक अक्षय जाधव म्हणून आरोपी आहे, त्या असे तिघांनी मिळून त्याला जयसिंगपूरला नेलं गोड बोलून की तुला आम्ही लग्नासाठी मुलगी देतो बघून वगैरे असं अशा प्रकारचं आमिष दाखवलं. आपण वंदना पुणेकर आणि मोहन सोनार या दोघांचा शोध घेत होतो. त्या अनुषंगाने मग अक्षय जाधव अटक झाल्यानंतर या दोघांचा शोध घेत असताना जयसिंगपूरमध्ये आपली टीम आठ दिवस रिझर्व्ह आपण ठेवली होती व तिथे काही गोपनीय बातमीदार आपण तयार केले व त्या गोपनीय बातमीदारांनी दोन दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं की वंदना पुणेकर ही जयसिंगपूर आणि सांगली परिसरात येणार आहे. सध्या ती कर्नाटकमध्ये चिंचली म्हणून गाव आहे, मायक्का देवी मंदिर या ठिकाणी बुरखा घालून ते त्याच्या जोडीदार मोहन सोनार यासोबत राहत आहे. तर त्याप्रमाणे आपण बातमी मिळाल्यानुसार सांगली आणि जयसिंगपूर परिसरामध्ये मी स्वतः जाऊन माझे अंमलदार असे आम्ही चौघांनी जाऊन सापळा रचला व परवा रात्री तिला अंकली चौक सांगली या ठिकाणावरून तिचा जो जोडीदार मोहन सोनार याच्यासोबत जाताना चौकामध्ये पाहिलं आणि मग त्यांचा पाठलाग करून हायवेला मिरजच्या दिशेने पाठलाग करून मग त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपींना आता पोलीस कस्टडी चौदा तारखेपर्यंत मिळालेली आहे. दोघांनी आपल्या कबुली जबाबामध्ये खून कसा केला, काय केला या संदर्भात कबुली जबाब दिलेला आहे. पुढील तपास अधिक आता याच्यामध्ये चार्जशीट आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये टाकू.